नमस्कार, राम राम विद्यार्थी मित्रांनो. आजचा विषय आहे Indian oil corporation I O C L या कंपनीमध्ये अप्रेंटिस पदासाठी दोन हजार पंचवीस मध्ये पाचशे सदोतीस जागांसाठी खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात भरती निघलेली आहे. याच्या अजून भरती आहेत, पण अप्रेंटिस पदाची सर्वप्रथम जाणून घेऊयात मित्रांनो. तर मित्रांनो, ही भरती आहे Technician Apprentice, Trade Apprentice and Data Entry Operator ह्या तीन पोस्टसाठी ही भरती आहे. सुरुवातीला हे लक्षात घ्या. याच्यामध्ये आपण अर्ज प्रक्रिया कधी होणार आहे, त्याच्यानंतर तुमची प्रोसेस कशी असणार आहे सिलेक्शनची, त्याच्यानंतर एज लिमिट किती आहे आणि कुठल्या पोस्टसाठी किती जागा आणि कुठे कुठे आहेत, हे आपण पूर्ण जाणून घेणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप एक बघून घेऊया आपण. सुरुवातीला अर्ज प्रोसेस, अर्ज प्रक्रिया एकोणतीस ऑगस्ट ते अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ही अर्ज ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकता. लक्षात नोट डाऊन करून घ्या, एकोणतीस ऑगस्ट ते अठरा सप्टेंबर. ओके. त्याच्यानंतर या पोस्ट कुठे, किती, कशा आहेत? ईस्टर्न रिजन एकशे छप्पन जागा आहेत, वेस्टर्न एकशे बावन्न, Northern ninety seven, South eighty five and Southern forty seven अशा मिळून टोटल पाचशे सदोतीस जागा आहेत ओपनिंग अप्रेंटिस पदासाठी. आता अप्रेंटिस पद हे वन इयरचं आहे, पण ही Indian oil corporation government company असल्यामुळे तुम्हाला गव्हर्नमेंट कंपनीत एक वर्ष जॉब करण्याची संधी, त्याच्यामध्ये ट्रेनिंग सर्टिफिकेट भेटणार आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये इतर गव्हर्नमेंट जॉबमध्ये त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात तुम्हाला फायदा होतो. म्हणून अप्रेंटिस करणे खूप गरजेचे आहे. ज्या लोकांचं I T I trade झालेला आहे, डिप्लोमा झालेला आहे, त्यांना सुवर्ण संधी आहे. तर आता दुसरा स्टेप बघूया आपण, शिक्षण काय लागत आहे याच्यासाठी. शिक्षण काय मित्रांनो? Mechanical, Electrical Engineer and Telecommunication याच्यामध्ये तुमचा डिप्लोमा जर कंप्लीट असेल, नंतर एच आर ह्युमन रिसोर्स मध्ये अँड अकाउंटंट मध्ये अँड नंतर कॉमर्स इन ग्रॅज्युएशन, म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे कॉमर्स. हे चार पाच शिक्षणाच्या रिक्वायरमेंट आहे as per this given three requirement. Okay. आता शिक्षण झालं, अर्ज प्रक्रिया झाली, आता एज लिमिट काय आहे? वय म्हणजे कोणत्या वयापासून कितव्या वयापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, कोणाला ही संधी आहे, तर चला जाणून घेऊया. वय किती तुमचं? साधारण अठरा ते चोवीस वर्ष, म्हणजे बेसिकली शिक्षण कंप्लीट होतं आपलं डिप्लोमा किंवा I T I अठराव्या वर्षी. अठरा ते चोवीस वर्षापर्यंतच्या विद्यार्थी मित्रांना ही सुवर्ण संधी आहे. दुसरं, त्याच्यामध्ये S C and S T साठी पाच वर्षापर्यंतची सूट आहे. I O C L ने त्यांच्या गव्हर्नमेंट वेबसाईटवर हे डिक्लेरेशन दिलेलं आहे. नंतर ओबीसी मध्ये जे विद्यार्थी मित्र येतात त्यांना तीन वर्षापर्यंत सूट आहे, तीन वर्ष. ओके. आणि हा जॉब पिरियड किती आहे? फक्त आणि फक्त एक वर्षाचा. याचा प्लस पॉइंट काय आहे? गव्हर्नमेंट जॉब आहे हा, पण तो एक वर्षासाठी आणि त्याचा फायदा प्रायव्हेट सेक्टर प्लस गव्हर्नमेंट, कारण की I O C L तुम्हाला इंडस्ट्रियल सर्टिफिकेट देणार आहे. त्याच्यामुळे खूप महत्वाचा जॉब आहे. ओके, आता प्रोसेस काय आहे, कसे सिलेक्शन होणार तुमचं? सुरुवातीला काय करायचं, ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं आहे पोर्टल वरती जाऊन. त्याच्यानंतर मेरिट लिस्ट लागेल तुमची ऍज पर तुमच्या मार्क्स नुसार, म्हणजे एक्झाम नाही आहे इथे, फक्त मार्क्स नुसार मेरिट लिस्ट लागणार. त्याच्यानंतर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार. जे तुमचे tenth, twelfth, diploma, I T I trade जो काही असेल तुम्ही अप्लाय केलेला असेल त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लागणार. आणि लास्टची स्टेज आहे मेडिकल एक्झाम. त्याच्यामध्ये तुमचं बेसिक मेडिकल एक्झाम होणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं फिट आहेत का, मेडिकली फिट आहेत की नाही हे चेक करणार आहे. आणि हे झाल्याच्या नंतर तुमचे डिरेक्टली फॉर वन इयर साठी सिलेक्शन होणार आहे. आणि आता सगळ्यात महत्वाचं सॅलरी. सॅलरी म्हणले की प्रत्येकाला खूप जास्त हवी असते, पण हे अप्रेंटिस पद असल्यामुळे इथे सॅलरी थोडा दर्जा कमी आहे. तरी पण साधारणतः तुम्हाला नऊ हजारापासून बारा ते पंधरा हजार पर्यंत वन इयर साठी सॅलरी मिळू शकते टेंटेटिव्हली अंदाज, कारण अप्रेंटिस पद असल्यामुळं सॅलरीचा दर थोडा कमी आहे, पण फायद्याचं आहे, कारण की तुम्हाला डिप्लोमा अप्रेंटिस झाल्यानंतर एक वर्ष तुम्ही इकडे तिकडे भटकण्यापेक्षा गव्हर्नमेंट अप्रेंटिस पद पूर्ण केलं तर तुम्हाला प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा खूप मोठा स्कोप असतो. कारण इंडियन ऑइल कॉर्पोरेशन ही भारत सरकारच्या अंडर कंपनी येते आणि ही कंपनी तेल शुद्धीकरणाची नंबर वन कंपनी आहे, म्हणून स्कोप आणि संधी खूप मोठी आहे. याला तुम्ही वाया जाऊ देऊ नका मित्रांनो. अशा प्रकारे ही पूर्ण प्रोसेस आपण जाणून घेतली आहे. लवकरात लवकर तुम्ही अर्ज करा आणि सिलेक्शन करून घ्या तुमचं, चांगली संधी आहे. ओके, तर तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के मला तुम्ही सांगा, त्याच्यावर सोल्युशन देण्यास मी तयार आहे. भेटूया नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अभ्यासक्रमासोबत, नवीन ट्रिक सोबत, नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद.